Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काँग्रेसचा एल्गार. 7 ऑक्टोबरला जत येथे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली एकदिवसीय लक्षवेधी उपोषण आंदोलन. जत तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी आणि त्यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली एकदिवसीय लक्षवेधी उपोषण आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे आंदोलन मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता तहसीलदार कार्यालयाच्या प्रशासकीय इमारत आवारात पार पडणार आहे. यामध्ये काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: अतिवृष्टीग्रस्त भागात तातडीने व सरसकट पंचनामे करावेत. शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. शेतकऱ्यांच्या सर्व कर्जाची संपूर्ण माफी करावी. जत तालुक्यात ओलीत दुष्काळ जाहीर करावा. पीक विमा योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा. कर्जाचे पुनर्गठन करावे. शैक्षणिक व महसूल कर सवलती लागू कराव्यात. या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी ठाम भूमिका घेण्यात येणार असून शेतकरी वाचवा, देश वाचवा हा संदेश देत विक्रमदादा सावंत यांनी संघर्षाची हाक दिली आहे. शेतकरी, कामगार व सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी सर्वांनी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन विक्रमदादा सावंत यांच्या वतीने करण्यात आले आहे.
येत्या 7 तारखेला मंगळवारी जत तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं जत तालुक्यातील जे अतिवृष्टीच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई झालेली आहे, त्यासाठी ती नुकसान भरपाई मिळवण्यासाठी जत तहसील कार्यालयात एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत. आणि त्यात प्रमुख मागण्या आमच्या की सरसकट जत तालुक्यातले पंचनामे व्हावेत, त्याचबरोबर हेक्टरी 50,000 अनुदान मिळावं, त्याचबरोबर ज्या फळपिकातले फळपिकं त्यातनं गाळण्यात आलेली आहेत, उदाहरणार्थ डाळिंब, द्राक्ष हे गाळण्यात आलेले आहेत, त्याचाही पंचनामा या ठिकाणी सरसकट करण्यात यावा. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीनं कर्जमाफी झाली पाहिजे. अशा 6-7 मुद्द्यांवर येत्या मंगळवारी दिनांक 7 रोजी जत तहसील कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर एक लाक्षणिक उपोषण करत आहोत. त्या उपोषणासाठी जत तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावेत अशी या निमित्तानं मी सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.